बुद्धाला तुम्ही अवतार केलं, पण बुद्ध तुमच्या देवाऱ्यात नाही. बुद्धाला तुम्ही अवतार केलं, पण बुद्ध तुमच्या देवाऱ्यात नाही. लेण्यांमध्ये कोरलेला माझा बुद्ध, तिथेही तुम्ही घुसखोरी केली. लेण्यांमध्ये कोरलेला माझा बुद्ध, तिथेही तुम्ही घुसखोरी केली. त्याच मूर्तीला सिंदूर फासून डोळ्यात देखत तुम्ही चोरी केली. अशोकांनी कोरलेला बुद्ध तुम्ही चोरला, पण बुद्ध कधी मिटला का? अशोकांनी कोरलेला बुद्ध तुम्ही चोरला, पण बुद्ध कधी मिटला का? कितीदा खोदली ही माती, सांगा ना, तुम्हाला दुसरा कुणी भेटला का? दगडावर कोरून ठेवलेला बुद्ध तुम्ही तोडला, पुस्तकातला इतिहासही खोडला. दगडावर कोरून ठेवलेला बुद्ध तुम्ही तोडला, पुस्तकातला इतिहासही खोडला. पण पुस्तकातून कितीही इतिहास मिटवला तरीही माती साक्ष देत आहे. पण पुस्तकातून कितीही इतिहास मिटवला तरीही माती साक्ष देत आहे. मातीच्या कणाकणात, विश्वाच्या मनामनात, मातीच्या कणाकणात, विश्वाच्या मनामनात बुद्ध कोरला आहे, बुद्ध कोरला आहे. कपट नीतीचे लोक तुम्ही, घेऊन घेऊन काय घ्याल, सगळंच तर बुद्ध आहे. कपट नीतीचे लोक तुम्ही, घेऊन घेऊन काय घ्याल, सगळंच तर बुद्ध आहे. तुम्ही कितीही केलं दूषित त्याला, तरी तो शुद्ध आहे. तुम्ही कितीही केलं दूषित त्याला, तरी तो शुद्ध आहे. कारण तो बुद्ध आहे, कारण तो बुद्ध आहे.